नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
आजच्या ज्या महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत त्यामध्ये तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आज घडली आहे ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि नेते शरद पवार यांनी आज एक खंबीर निर्णय घेतला. त्यांनी अजित पवारांच्या गटाला आपला फोटो वापरायला मनाई केली, मज्जाव केला. हा खूप मोठा निर्णय आहे. तुमच्या लक्षात असेल तर कालच्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की शिवसेना फुटली आणि आजच्या ज्या महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत त्यामध्ये तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आज घडली आहे ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि नेते शरद पवार यांनी आज एक खंबीर निर्णय घेतला. त्यांनी अजित पवारांच्या गटाला आपला फोटो वापरायला मनाई केली, मज्जाव केला. हा खूप मोठा निर्णय आहे. तुमच्या लक्षात असेल तर कालच्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की शिवसेना फुटली आणि आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडले. यामध्ये महत्त्वाचा फरक हा आहे की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हयात नाही आहेत आणि शरद पवार हयात आहेत. शरद पवारांनी आज स्पष्टपणे म्हटलं की माझ्या जिवंतपणी माझा फोटो कुणी वापरायचा हे सांगायचा अधिकार माझाच आहे. त्यामुळे माझ्या विचारांशी द्रोह केलेल्यांना, माझ्या विचारांशी मतभेद असलेल्यांना मी माझा फोटो वापरू देणार नाही. हा मोठा निर्णय आहे आजच्या दिवसातला आणि सगळ्यात मोठी बातमी आहे, कारण अजित पवारांच्या गटाला हा मोठा धक्का आहे. कालच्या पत्रकार परिषदेत अजित पवारांनी मोठ्या गुरमीत सांगितलं होतं आमच्या पक्षाचे अध्यक्षही शरद पवारच आहेत, पण आज शरद पवारांनी हा निर्णय घेऊन मी तुमचा अध्यक्ष नाही, राष्ट्रवादी काँग्रेस जी मूळ आहे तिचा मी अध्यक्ष आहे हे स्पष्टपणे सांगितलं. अजित पवारांना आपला फोटोही वापरायला त्यांनी मनाई केली. कितीही स्मार्टपणा दाखवला, कितीही चलाकी अजित पवार, प्रफुल्ल पटेल या मंडळींनी दाखवली तरी फोटो वापरू देण्याचा अधिकार शरद पवारांचा आहे. बाळासाहेब ठाकरे हा निर्णय घेऊ शकत नव्हते कारण ते हयात नव्हते, पण शरद पवार हे हा निर्णय घेऊ शकतात. याची सूचना, याचा निर्देश मी काल केला होता, त्याप्रमाणेच हे घडतंय. शरद पवारांनी उद्या जेव्हा शक्ती प्रदर्शन होणार आहे दोन्ही गटांचं, सकाळी 11 वाजता अजित पवारांच्या गटाचं METला वांद्र्याला आणि यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये 1 वाजता शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं शक्ती प्रदर्शन होणार आहे. पक्षाचे पदाधिकारी, आमदार, खासदार सर्वांना बोलवण्यात आलंय. त्याआधी शरद पवारांनी हा निर्णय घेतलाय की माझा फोटो वापरण्याचा अधिकार माझ्या विचारांशी गद्दारी करणाऱ्यांना नाही. अत्यंत महत्त्वाच्या आजच्या दिवसातली ही घटना आहे. त्याचे परिणाम काय होतील हे तुम्हाला माहिती आहे. पुढेही आपण आपल्या चर्चेमध्ये तो विषय आला तर बोलूया, पण यापेक्षा आणखी दोन महत्त्वाच्या घटना आज घडलेल्या आहेत, त्याविषयी मी बोलणार आहे. तेच आपलं हेडिंग आहे मगाशी सांगितल्याप्रमाणे, शिंदेंची गोची आणि उद्धव ठाकरेंचा फायदा. एकनाथ शिंदेंची गोची अशी झालेली आहे की त्यांच्या शिवसेनेतली नाराजी रविवारपासून रोज बाहेर येते. आज ती अधिक स्पष्टपणे बाहेर आली. आज झालेल्या शिंदे, फडणवीस, अजित पवार मंत्रिमंडळाच्या बैठकीला हजर असलेले एकनाथ शिंदेचे मंत्रीही फारसे खुश दिसत नव्हते. ते अनकम्फर्टेबल वाटत होते. देवेंद्र फडणवीसांनी नेहमीप्रमाणे मध्यस्थांची भूमिका पार पाडली. एरवी मुख्यमंत्री मंत्रिमंडळाच्या बैठकीला मध्ये बसतात. आज मुख्यमंत्री आणि अजित पवार यांच्यामध्ये देवेंद्र फडणवीस बसले आणि दोघांच्या मध्ये मी आहे हे त्यांनी दाखवून दिलं. याचा अर्थ स्पष्ट आहे की एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यामध्ये काही मतभेद निर्माण झाले तर ते सोडवायला देवेंद्र फडणवीस आहेत आणि हे मतभेद तिसऱ्या दिवशी अधिक प्रखर झालेले आहेत. 9 मंत्र्यांनी शपथ घेतली राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवारांसह, की त्यानंतर एकनाथ शिंदेच्या सहकाऱ्यांमध्ये अस्वस्थता पसरलेली आहे. ही अस्वस्थता आज थेट बाहेर आली. एकनाथ शिंदेचे जवळचे सहकारी आहेत भारत गोगावले आणि शिंदेच्या शिवसेनेचे प्रवक्ते आहेत संजय शिरसाट, या दोघांनीही नाराजी व्यक्त केली. भारत गोगावले यांनी तर असं म्हटलं की गैरसोय तर होणार आहे, एक भाकरी आमच्या वाट्याला येणार होती, ते आता अर्ध्या भाकरीवरच समाधान मानावं लागणार आहे. भरत गोगावले आज मंत्रालयात वावरत होते, ते काही लाईव्ह कॅमेरासमोर आले, त्यावेळी त्यांची देहबोली पाहण्यासारखी होती. दादा अस्वस्थ दिसत होता. याचं महत्वाचं कारण असं आहे की भारत गोगावलेंना आपल्याला मंत्रिपद मिळेल याची आजवर खात्री होती रविवारपर्यंत, पण रविवारी अजित पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी शपथविधी घेतला आणि त्यानंतर सगळ्या गोष्टी अनिश्चित झाल्या. भारत गोगावलेंना याची खात्री अजून कोणी देत नाहीये. एकनाथ शिंदेंनी त्यांना खाजगीत काय सांगितलंय कोणाला माहीत, पण त्यांना ही खात्री वाटत नाहीये की आपल्याला मंत्रिपद मिळेल. आणि त्याहीपेक्षा त्यांना रायगडचं पालकमंत्रीपद हवं होतं, याचं कारण त्या जिल्ह्यावर आपलं प्रभुत्व व्हावं असं त्यांना वाटतं. पण आता आदिती तटकरे, सुनील तटकरे यांच्या कन्या आदिती तटकरे या मंत्री झाल्यामुळे अजित पवारांबरोबर, आणि पूर्वी त्या रायगडच्या पालकमंत्री होत्या, कदाचित रायगडचं पालकमंत्रीपद त्यांच्याकडे जाऊ शकतं, महत्वाचं मंत्रिपदही त्यांच्याकडे गेलंय. त्यामुळे भारत गोगावले जे आतापर्यंत राष्ट्रवादीशी लढत होते ते अस्वस्थ आहेत आणि ही अस्वस्थता ते बिलकुल लपवत नव्हते, त्यांची नाराजीही ते लपवत नव्हते. संजय शिरसाट यांनी कबूल केलं की आता आम्हाला कॉम्प्रोमाइज करावं लागणार आहे. नंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली, सारवासारवीचा प्रयत्न केला आणि असं सांगितलं की आमच्यापेक्षा जास्त नुकसान भाजपला सहन करावं लागणार आहे, पण ते काही नाराजीचा सूर काढत नाहीयेत तर आम्ही का काढावं वगैरे वगैरे. पण त्यांनी हे कबूल केलं की अर्धी भाकरी तर अर्धी भाकरी, ती आता आम्हाला स्वीकारावी लागणार आहे, मंत्रिमंडळाच्या सरकारच्या हितासाठी आम्ही हे करतोय वगैरे. पण त्यांचीही नाराजी लपू शकली नाही. म्हणजे एकनाथ शिंदेच्या दोन सहकाऱ्यांची गेल्या 3 दिवसातली नाराजी आज बाहेर आली. एकनाथ शिंदेची पूर्णपणे गोची झाली या प्रकरणामध्ये. पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगतो, हा शपथविधी रविवारी झाला, तो होईपर्यंत काही तास आधी एकनाथ शिंदेना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना याची कल्पनाच नव्हती. देवेंद्र फडणवीसांनी नेहमीच्या खुफिया पद्धतीने अजित पवारांबरोबर सगळी व्यूहरचना आखली आणि खरं तर असं सांगितलं जात आहे की हा शपथविधी सोमवारी व्हायचा होता, पण रविवारी सकाळी जी आमदारांची बैठक अजित पवारांनी बोलवली होती आपल्या बंगल्यावर, तिथे सुप्रिया सुळे हजर झाल्या आणि अजित पवारांची सगळी अडचण झाली. त्यामुळे हा शपथविधी जो दुसऱ्या दिवशी व्हायचा होता किंवा रविवारी संध्याकाळी व्हायचा होता तो घाई गर्दीत लवकर आणण्यात आला, लवकर करण्यात आला, कारण शरद पवारांनी पुन्हा काही गडबड करू नये, पुन्हा आमदारांना फोन करू नये, जसं पहाटेच्या शपथविधीच्या वेळेला केले होते, असं फडणवीस आणि अजित पवार दोघांनाही वाटत होतं. त्यामुळे ही सगळी घाई करण्यात आली. पण हे सगळं होतंय हे एकनाथ शिंदेना काही तास आधी विश्वासात घेऊन फडणवीसांनी सांगितलं होतं. त्यांच्या मनात नाराजी असली आणि चेहऱ्यावरती दिसत असली तरी ते बोलून दाखवली नाही, पण त्यांच्या सहकाऱ्यांना, अनेक सहकाऱ्यांना शेवटपर्यंत माहीत नव्हतं, त्यामुळे ते नाराज आहेत. आता मंत्रिमंडळातल्या 9 जागा या राष्ट्रवादी काँग्रेसला गेलेल्या आहेत, त्यामुळे आणखी किती मंत्री घेणार हा प्रश्न आहे. खाते वाटपात सुद्धा नाराजी आहे आणि ती सुद्धा आज बाहेर आली. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांची बैठक झाली, पण खाते वाटपावर एकमत होऊ शकलं नाही. आज राष्ट्रपती नागपुरात आहेत, त्यांच्या स्वागताला शिंदे आणि फडणवीसांना जायचं आहे, त्यामुळे पुन्हा रात्री आम्ही बैठक घेऊ आणि निर्णय घेऊ किंवा शिंदे फडणवीस निर्णय घेतील आणि माझ्याशी चर्चा करतील असं अजित पवारांनी स्पष्टीकरण दिलं. पण खाते वाटपाबाबत मतभेद आहेत हेही आज बाहेर आलं. म्हणजे मंत्री कोणाला करायचं याबाबत मतभेद, खाते वाटपाबाबत मतभेद. अवघ्या 3 दिवसात म्हणजे 72 तासामध्ये एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधले हे मतभेद बाहेर आलेले आहेत. एकनाथ शिंदेचे आमदार ज्या मतदारसंघातून निवडून येतात त्या प्रत्येक मतदारसंघात अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण यापैकी बहुसंख्य आमदार, कुणाचंही नाव घ्या तुम्ही, गुलाबराव पाटलांचं नाव घ्या किंवा आणखीन कुणाचं घ्या, यापैकी बहुसंख्य आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेसशी लढून इथे आलेले आहेत. एकनाथ शिंदेच्या आमदारांची तक्रार होती की अजित पवार जेव्हा उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळामध्ये अर्थमंत्री होते तेव्हा आम्हाला पुरेसे पैसे, पुरेसा निधी द्यायचे नाहीत. जेव्हा संजय शिरसाट यांनी आज पत्रकार परिषद सांगितलं ही तक्रार खरी आहे आणि अजित पवारांकडे आम्ही निधी मागायला गेलो की ते म्हणायचे की मुख्यमंत्र्यांनी मला सुचवायला पाहिजे, पण आमचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे तर आम्हाला भेटतच नव्हते. अजित पवारांनी असं सुचवलं की त्यांना माणूस नेमायला सांगा जो सांगेल की तुम्हाला किती आणि कसा निधी द्यायचा, पण ते शेवटपर्यंत काही झालं नाही. म्हणजे जे अजित पवार निधी देत नाहीत अशी तक्रार होती या एकनाथ शिंदेच्या आमदारांची, आणि ज्यामुळे ते नाराज होऊन त्या शिवसेनेतून बाहेर पडले आणि एकनाथ शिंदेबरोबर गेले. ती तक्रार ज्या माणसाविषयी होती तो माणूस आता पुन्हा कदाचित अर्थमंत्री होणार आहे. अजित पवार अर्थमंत्री झाले तर ही शिंदेच्या आमदारांची मोठी डोकेदुखी होणार आहे, कारण अजित पवार वाटेल ते ऐकून घेत नाहीत, दबावाला बळी पडत नाहीत, एकास दोन असे घाव टाकतात आणि तुकडे करतात, निर्णय देतात फटाफट, हे त्यांना माहिती आहे. त्यामुळे जी तक्रार अजित पवारांविषयी होती ती पुन्हा एकदा होऊ शकते हे त्यांना माहिती आहे. दुसरी गोष्ट ही की राष्ट्रवादी काँग्रेसशी आम्ही कदापि युती करणार नाही, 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 नाही असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं होतं. तिथे एकनाथ शिंदे तर म्हणत होते की उद्धव ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसशी युती केली, त्यामुळे त्यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांशी प्रतारणा केली आहे. पण आता तर राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होते, ज्यांच्या पाठी ईडी लागले, हे सगळे तिथे जमा झालेले आहेत. आता एकनाथ शिंदेचा हा जो मुद्दा आहे की उद्धव ठाकरे काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर गेले म्हणून आम्ही बाहेर पडलो हिंदुत्वासाठी, हा मुद्दाच टिकत नाही, कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे हे लोक काही हिंदुत्वाच्या मुद्द्यावर तुमच्याबरोबर सामील झालेले नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे जर उद्धव ठाकरेंनी काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर जायला तुमचा आक्षेप होता तर आता तुम्ही राष्ट्रवादीचे मंत्री, राष्ट्रवादीचे आमदार, राष्ट्रवादीचा पाठिंबा का स्वीकारता असा प्रश्न एकनाथ शिंदे यांना विचारला जाऊ शकतो, हे लक्षात घ्या. म्हणजे एकनाथ शिंदेची सर्व बाजूनी अडचण आहे, सर्व बाजूनी गोची आहे.
त्यांना या आपल्या आमदारांची नाराजी दूर करावी लागणार आहे. ते स्वतः इथे इतके अस्वस्थ आहेत की नाराजी ते कशी दूर करणार हा प्रश्नच आहे.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज। धन्यवाद।